नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 30 सप्टेंबर 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2410 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3470 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2940 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2300 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2188 रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत 5500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7420 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6425 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 7000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 9000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 8000 रुपये. पुढील पीक आहे पिवळा मूग. कमीत कमी दर आहेत 7300 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 9000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 8150 रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत 5500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7590 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6665 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 6100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6750 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6500 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 3650 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4710 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4350 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असंच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.